शेतकरी मित्रांनो नमस्कार, नवीन एक अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे पीक विम्यासंदर्भात. शेतकरी मित्रांनो, 1,90,000 शेतकऱ्यांना अखेर मिळाला 113 कोटींचा अग्रिम pik Vima. तर महत्त्वाची अपडेट आहे शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट आहे, 1,90,000 शेतकऱ्यांना अखेर 113 कोटींचा जो अग्रिम आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 90,000 शेतकऱ्यांना 113 कोटींचा जो pik Vima आहे तो इथे मिळालेला आहे. तर मित्रांनो, 2023मध्ये पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी विमा कंपनीने 25% अग्रिम द्यावा असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी इथे कंपनीला जो आदेश आहे तो इथे दिलेला होता. आणि मित्रांनो, इथे पाहू शकता, मागच्या वर्षी खरीप हंगामातील 2023 मध्ये पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना विमा कंपनीने 25% अग्रिम द्यावा असे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी इथे विमा कंपनीला दिले होते, पण कंपनीकडून इथे दाद मिळत नव्हती. तर मित्रांनो, सोलापूरसाठी हा pik Vima जो आहे ते अखेर मिळालेला आहे. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी केलेल्या सातत्याच्या पाठपुराव्याला अखेर जो आहे ते इथे यश आलेलं आहे. अखेरीस इथे संबंधित जो pik Vima आहे तो कंपनीने इथे शेतकऱ्यांना इथे दिलेला आहे. हा जो pik Vima आहे तो शेतकरी मित्रांनो, हा pik Vima इथे बाजरी, त्याचबरोबर मका आणि सोयाबीनसाठी 1,90,458 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 113 कोटी रुपये जे आहे इथे 113 कोटी 82 लाख रुपयांचा निधी जो आहे तो ते थेट जमा करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही एक महत्त्वाची अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी. पंतप्रधान pik Vima योजना खरीप 2023 अंतर्गत. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथे तालुका निहाय जी रक्कम आहे ती इथे पाहू शकता. अक्कलकोटसाठी इथे 12,49,85,000 रुपये इथे देण्यात आलेले आहे. तर बार्शी तालुक्याला आपण जर पाहिलं तर एकूण 60 कोटी 21 लाख 32 हजार रुपये <coughs> एवढी रक्कम जी आहे ती इथे देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर करमाळासाठी इथे 86,84,000 रुपये, माढासाठी 27,28,000, माळशिरसला 1,62,26,000 रुपये एवढी रक्कम देण्यात आली. त्याचबरोबर मंगळवेढासाठी ते 26 कोटी 9 लाख 11 हजार रुपये, मोहोळसाठी 7 कोटी 8 लाख 31 हजार रुपये, पंढरपूरसाठी जर आपण पाहिलं तर इथे 8,80,000 रुपये एवढी रक्कम जी आहे तिथे मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगोलासाठी जर आपण इथे पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, सांगोलासाठी जर पाहिलं आपण तर 4,37,29,000 रुपये एवढी रक्कम जी तिथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर उत्तर सोलापूरसाठी 13,86,88,000 रुपये एवढी रक्कम देण्यात आली. त्याचबरोबर दक्षिण सोलापूरला 11,13,82,000 रुपये एवढी रक्कम जी आहे तिथे देण्यात आली. तर मित्रांनो, ही जी रक्कम आहे ती या जिल्ह्यासाठी जी आहे तिथे देण्यात आलेली आहे. या तालुक्यांसाठी इथे जे आहे ते इथे त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते जमा करण्यासाठी सुद्धा इथे आदेश जे आहे ते इथे देण्यात आलेले आहे. तर हीच मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती शेतकऱ्यांच्या पीक विम्यास. नवीन जर अपडेट आली तर आपण या चॅनलवरती व्हिडिओ नक्की येईल, तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.